मला तुमच्या सगळ्यांकडे पाहिल्यानंतर एक माझा स्वतःचा हुरूप वाढला की आपण मेलेल्या आईचे दूध पिलेले नाही आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
काही दिवसापूर्वी कीर्तनकाराच्यावर हल्ले झाले, वारकरी संप्रदायावर त्या ठिकाणी हल्ले करण्याचा तुम्ही प्रयत्न केला आणि मग ती दहशत निर्माण जी तुम्ही करण्याचा तुम्हाला तुम्ही प्रयत्न करत होता, त्यातून आमच्या अमोल भावावर तुम्ही हल्ला केला. तर म्हणजे तुम्ही असे किती हल्ले कीर्तनकारावर केले, अमोल भावावर केले, तर त्याच ताकदीनं या तालुक्यातली जनता ही तुमच्या विरोधामध्ये उभी राहिल्याशिवाय राहणार नाही, असं मला त्यांना या निमित्तानं सांगायचं. प्रत्येक घरचा त्या तालुक्यामध्ये अमोल खताळ आहे आणि आमचा स्वाभिमानी युवक गुंडगिरी, दहशतवादी, दहशतीच्या विरोधात आता उभा राहिलेला आहे. आणि केवळ फक्त उभा राहिला नाही, तालुक्याच्या सर्वांगीण विकासाकरता त्यांनी आपल्या स्वतःला झोकून दिलेलं आहे. मला कधी कधी आश्चर्य वाटलं की अमोल काय करू शकणार आहे, पण आपल्या सगळ्यांचे अंदाज जरी चुकीचे ठरवले तर तालुक्याला न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा विकासाचा मार्ग त्यांनी खुला करून दिला. ही कालची घटना अचानक घडलेली नाहीये, याच्यामागे खरा सूत्रधार कोण आहे? या सूत्रधाराचा शोध लागला पाहिजे. मी पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत, ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी या सगळ्या प्रकारामध्ये कचुराई केली असेल त्यांच्या सुद्धा कारवाई होईल, हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. परंतु एकीकडे लगेच मारहाण होते, दुसरीकडे फ्लेक्सबोर्ड लागतात निषेधाचे, सोशल मीडियावर त्या ठिकाणी पोस्ट येत आहेत, दुसरीकडे त्या आरोपीच्या सोशल मीडियावर त्याचे अकाउंट डिलीट होत आहेत. म्हणजे किती सुनियोजित हा कट होता आमच्या अमोल भाऊच्यासाठी. परंतु आपल्या सगळ्या जनतेच्या उपकारानं, ताकदीनं, प्रेमानं आमच्या अमोल भाऊचा बाका सुद्धा त्या ठिकाणी म्हणजे केस सुद्धा वाकडा झाला नाही.